नमस्कार मी योगेंद्र जोशी आपण पाहत आहात एडीबी न्यूज वर्ल्ड भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा नागपूर येथे डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात नुकताच पार पडला हा मेळावा प्रामुख्याने गाजला तो आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या दणदणीत आणि खणखणीत भाषणामुळे उपस्थित आदिवासी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण करणारे डॉक्टर गावित यांचे भाषण त्यांची निर्भीड आणि स्पष्ट भूमिका अधोरेखित करणारे सुद्धा ठरले काँग्रेस पक्षावर जबरदस्त प्रहार तर त्यांनी केलेच शिवाय आदिवासींचे हक्क अवाधित राखणारा पेसा कायदा फडणवीस सरकारमुळेच कसा लागू झाला आणि भाजपाचं धोरण आदिवासी कल्याणाकडे किती योग्य आहे हे सुद्धा त्यांनी मुद्देसूद मांडलं आदिवासींना दिला जाणारा अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ धनगरांना दिला जाणार असल्याचं बोललं जातं मात्र मला राजकारणात तीस वर्ष झालीत या काळात आदिवासींचे आरक्षण कोणालाही घेऊ दिले नाही यापुढेही कोणाला घुसू देणार नाही अशी स्पष्ट ग्वाही आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांनी या मेळाव्यात दिली आदिवासींच्या आरक्षणाचं पूर्ण संरक्षण करण्याची हमी देताना गावित पुढे म्हणाले आदिवासी समाजाची स्वशासनाची व्यवस्था बळकट करण्यासाठी पेसा कायदा अस्तित्वात आला आहे या कायद्यात बदल करण्याचा निर्णय येत्या दोन ते तीन दिवसात घेतला जाईल अनुसूचित जनजाती आयोगालाही मान्यता देण्यात आले आलेली आहे अशी महत्वपूर्ण माहिती सुद्धा त्यांनी या प्रसंगी दिली यावेळी जाती आणि जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष फग्गन सिंग कुलस्ते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनपुळे माजी खासदार अशोक नेते माजी महापौर मायाताई युनाथे सहसंघटन मंत्री शिवप्रकाश आदी पदाधिकाऱ्यांसह विदर्भातील इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तर ऐकूया डॉक्टर गावित यांचे ते भाषण काय होते आपलं जे आरक्षण आहे राजकीय आरक्षण सामाजिक आरक्षण जे काही आरक्षण आपल्याला आहे सध्या ते आरक्षण अजून पुढे वाढवण्यासाठी लोकसभेमध्ये अटलजींनी आपल्याला मान्यता दिली आणि त्यामुळे आज आपलं आरक्षण त्या ठिकाणी चालू आहे अटलजींनी ओळखलं की यांच्यासाठी खरोखर विकास व्हायचा असेल तर यांच्यासाठी आपल्याला आदिवासी विकास विभाग हा वेगळा केला पाहिजे आणि अटलजींनी तो विभाग वेगळा सुद्धा केला एवढंच नाही तर आदिवासी बांधवांवर जे अत्याचार होतात ते अत्याचारासाठी कुठलं तरी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या आयोगाची निर्मिती सुद्धा केली आता हे सर्व गोष्टी बघत असताना सातत्यानं काँग्रेस असेल विरोधी पक्ष असेल ते सांगतात की भाजप पक्ष आदिवासींचं आरक्षण काढून देणार संविधान बदलणार आणि अशा पद्धतीने खोट्या अफवा पसरवण्याचं काम सातत्यानं चालू असतंय हे पहिल्यापासून चालू होतं आपल्याला सांगितलं पाहिजे की खरोखर तुम्ही जर मागे इतिहास बघितला तर राजीव गांधी असतील पंडित जवाहरलाल नेहरूजी असतील आणि आता सध्या राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं की येत्या काही काळामध्ये आम्हाला हे आदिवासींचं आरक्षण दलितांचं आरक्षण विमुक्त भटक्यांचं आरक्षण ओबीसीचं आरक्षण हे आम्ही संपवू आता हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब सातत्यानं सांगत होते ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या सभांमधून सांगत होते की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत आरक्षण मी काढणार नाही आणि काढू देणार नाही अशा पद्धतीने सांगितल्यानंतर नंतर सुद्धा आपण त्याच्यावर विश्वास ठेवला नाही जे खोटे बोलत होते त्यांच्यावर आपण विश्वास ठेवला ज्या भाजपानं आदिवासी बांधवांच्या विकासासाठी सातत्यानं योजना तयार केल्या आता आपल्याला सांगितलं पाहिजे की आदरणीय मोदी साहेब सत्तेवर आल्याबरोबर बरोबर मोदी साहेबांनी प्रत्येक माणसाला घर देव म्हणून सांगितलं आणि प्रत्येकाला घर देण्याचं काम त्यांनी केलं गॅस कोणाकडे नव्हते सर्वात जास्त गॅस नसतील तर आदिवासी बांधवांकडे नव्हते दलित बांधवांकडे नव्हते विजयंतीकडे नव्हते त्या सर्वांना गॅस देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आदिवासी बांधवाला मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजे आदिवासी बांधव मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे ही भूमिका भाजपानं स्वीकारली अजून दुसरे कोणाला आरक्षण देणार मी तुम्हाला सांगतो मी तीस वर्ष झाले राजकारणामध्ये तीस वर्षामध्ये एकाही समाजाला आम्ही आरक्षण दिलं नाही आदिवासीमध्ये घुसण्यासाठी आणि पुढे पण घुसू देणार नाही हे तुम्हाला सांगतो हे बघा पेसा <प्णागाँ> कोणी लागू केला असेल तर भाजपचं सरकार आल्यानंतर पेसा लागू झाला त्याच्या अगोदर कोणी पैसा लागू केला नाही या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींचं सरकार आलं त्यावेळेला पेसा लागू झाला या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पुढारी या ठिकाणी सांगतात की आदिवासींचा पैसा लाडल्या बहिणीसाठी वापरला अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगतो त्या डिपार्टमेंटचा मंत्री म्हणून एकही नया पैसा आपल्या आदिवासी खात्याचा लाडल्या बहिणीसाठी अजून वापरलेला नाही हे स्पष्टपणानं सांगतो काही असलं तर आपल्याला म्हणतो ना आपण उचलली जीप लावली टाळाला तस हा आदिवासीचा पैसा याला वापरला त्याला वापरला काही माहीत नसतं हे फेकमफाकी करण्याचं काम हे विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये करतात आणि ते तुम्हाला सहज वाटत हो, हो होत आहे हे समजून घेतलं पाहिजे खरं काय आहे खरं काय नाही आणि म्हणून याच्या पुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या आदिवासींना मुख्य प्रवाहामध्ये यायचं असेल आपला विकास करायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही